हॅलो फ्रेंड्स, मी सौ सुनीता दोरगे घेऊन आली आहे खास आठवणीतील एक जुनी कविता. कवी ना. वा. टिळक यांची भावपूर्ण कविता. या कवितेचा आशय असा, एक सुस्वर गाणारी पक्षिणी पिल्लासाठी घास चोचीत धरून नुकतीच झाडावर बसते. त्याच क्षणी तिला एका शिकाऱ्याचा बाण लागतो. तिच्या शरीरातून घळाघळा रक्त वाहत असते. त्याही अवस्थेत ती येते. यावरून आईचे हृदय काय असतं याची प्रचिती आपल्याला येते. कर्तव्य, जबाबदारी आणि प्रेम यांचे समीकरण म्हणजेच आईचे हृदय. तिची एकच तळमळ असते, माझ्या बाळांना अजून उडता येत नाही, त्यांना हा शेवटचा घास भरवला पाहिजे. अशा तळमळीने ती येते, तिच्या पिल्लांना घास भरवते आणि आपला देह ठेवते. हे आपण केवढे हे क्रौर्य या भावपूर्ण कवितेतून ऐकूया. क्षणोक्षणी पडे उठे परिबळे उडे बापडी, चुके पतही येऊनी स्तिमित दृष्टीला झापडी. किती घळघळा गळे रुधिर कोमलांगातुनी, तशीच निज कोटरा परत पातली पक्षिणी. म्हणे निज शिशु प्रती अधिक बोलवे ना मला, तुम्हास आजी अंतीचा कवळ एक मी आणला. करा मधुर हा चला भरविते तुम्हा एकदा, करी जतन या पुढे प्रभू पिता अनाथा सदा. अहा मधुर गाऊनी रमविले सकाळी जना, कृतज्ञ मज मारतील नचही मनी कल्पना. तुम्हास्तव मुखी सुखे धरुनी दास झाडावरी, शनेक बसले तो शिरे बाण माझ्या उरी. निघून नर जातीला रमविण्यात गेले वय, म्हणून वधिले मला किती दया कसा हा नय. उदार बहुशूर हा नर खरोखरी जाहला, वधुनी मज पाखरा निरापराध की दुर्बला.
म्हणाल भुलली जगा विसरली प्रिया लेकरा, म्हणून अतिसंकटे उडत पातले मी घरा. नसेल वही उष्णता न चकुशीत माझ्या शिरा, स्मरा मज बरोबरी परी दया घना खरा. असो रुधिर वाहुनी नच भिजो सुशय्या तरी, म्हणून तरुच्या तळी निजली ती द्विजा भुवरी. जिवंत बहु बोलके किती सुरम्य ते उत्पल, नरे धरून नाशिले खचित थोर बुद्धी बल. मातीत ते पसरिले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक. चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. निष्प्राण देह पडला श्रमही निमाले.